नमस्कार ताईंनो, नमस्कार मैत्रिणींनो. बघा, मी सकाळी सागाचं झाड लावलं आणि आता मस्त भरभरून पाऊस पडू राहिलेला आहे आणि भरपूर असा छान मुसळधार होत आहे. किती पाणी साचलंय. आणि सगळीकडेच पाऊस आहे म्हणा. आता अवकाळी पाऊस आहे, आता सगळीकडंच कधी ना कधी येतोच आहे. चला आता इकडं कांदा ठेवलेला आहे मी भाजायला आणि संध्याकाळचं पुन्हा आज मटण आहे. तर त्या दिवशी भाऊ आला होता, भावासाठी मटण, आणि आता बहीण आली म्हणून बहिणीसाठी. तर चला आपली पण मजा होते. इकडं आणलं पावशर आणि इथं मॅरिनेट करायला मी ठेवून दिलेला आहे. आता हा कांदा भाजतोय तोपर्यंत मग हे इकडं मॅरिनेट होऊन जाईन आणि मग नंतर हे कुकरमध्ये लावून देईन. तर आपला हा नेहमीचा काळा मसाला, तर असाच वापरते मी. हा मटण मसाला जो आयता असतो ना तोच घेऊन येत असते. तर हे सर्व मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. मटणाची भाजी झालेली आपली मस्त आणि ते आता उकडून पण घेतलं आहे मी असं उकडून मस्त अशी भाजी आपली फोडणीला पण दिलेली आहे आणि चपात्या पण झालेल्या आहे. ते छान तरी आलेली बघा मस्त. आज गुरुवार आणि आज चक्क ऊन पडलेलं आहे, नाही तर सकाळ सकाळी काय ऊन पडत नाही, म्हणजे एवढं सूर्यच येत नाही आणि आकाश पण निरभ्र दिसत आहे. आणि ही आमची माऊ माऊ कुठं रात्रभर फिरत होती पता नाही. टॉम दिसला मला बरं का काल. <laughs> काल टॉम दिसला आणि विसरून गेला तो आम्हाला. तर हे आता गवताचं काय आता म्हणताय बा 8-15 दिवस उघडणार आहे पाऊस, तेव्हा आता हे सगळं साफसफाई करायची आहे. तर एक काम लागणार आहे. कोकिळ तिकडं कू कू करतोय. झाडं बघा ना मस्त टवटवीत झाले की नाही पावसाने, छान असे पानं फुटलेली आहे. नाहीतर जूनपर्यंत ही पानं झाडायची, ती लवकरही पडत नव्हती, यावेळेस लवकर पडली वादळ वाऱ्याने. चला आता सगळं आवरून घेते मी. म्हटलं सकाळ सकाळी चला तुम्हाला हे वातावरण दाखवा सगळं काम आवरायच्या अगोदर. आज केस धुतले आणि किती मस्त चकचकीत ऊन पडलेलं आहे. थंडी पण वाजत होती बरं का, कारण रोज रोज पाऊस चालू होता त्याच्यामुळं गारठं पण झालंच होतं. रात्री थंडी वाजायची, पण आज उघडलं बघा. आणि काही काही ठिकाणी तर असणारच आहे पाऊस. आणि आता इथून पुढं काय चला आता मग याच्यानंतर मला कामं राहतील हे सर्व सर्व हे आपलं जे आहे गवत वगैरे काढायचे कामं. ते झोपून गेले इकडं वाटतं ना. हा माझा व्हिडिओ बनवण्याचा तिसरा टाईम आहे. म्हणजे मी ज्यावेळेस काइन मास्टर घेतलं होतं त्यावेळेससुद्धा माझं एक्सपोर्टिंग होत नव्हतं आणि त्याच्यानंतर VN maker घेतला आणि VN मेकरमध्ये सुद्धा तोच प्रॉब्लेम झाला आणि शेवटी मी आता इनशॉट घेतलेला आहे. काय झाले काय कळेनासंच झालं आहे. मोबाईलमध्ये एक्सपोर्टच होत नाही आहे, म्हणजे सेवच होत नाही आहे. म्हणजे एक दोन टाईपमध्ये जातं आणि पुन्हा काय होतं ते माघारी येतं. आणि मग शेवटी इनशॉट घेतलं आणि म्हटलं आता बघूया. आणि हे मी आज सकाळ सकाळी करू राहिलेली आहे हे एडिटिंग आणि अगदी छोटीशी व्हिडिओ झालेली आहे, कारण हे मला आहे ना जास्त म्हणजे याच्याविषयी माहिती पण नाही आणि एकदमच असं करू राहिलेली आहे. तर असं आता बहिणीचा माझा हा कोर्स झालेला आहे हा सर्व पार्लरचा आणि त्याच्या अगोदर तिने शिवण क्लास पण केलेलं होतं आणि नंतर मग ती अंगणवाडी शिक्षिका म्हणून लागली, पण त्या अगोदर ती याच्यामध्ये पूर्ण एक्सपर्ट झालेली होती.
लाचखंड गई.
हे बघा किती छान केलेले आहे दोन्ही बाजूचे. कधी पण म्हणजे ती असली का बहिणी जरा असल्या ना तर जरी आयब्रो करून आले ना तरी एक दोन का होईना तिच्याकडनं काढून घेतील. आता आम्ही तर काही मी काही लवकर जात नाही गावामध्ये किंवा अक्का म्हणा, तर मग ती आल्यावर तिच्या पुढंच काय करायचं, डोकं टेकवायचं आणि ती ॲब्रो करून देणार. दोरा बिरा सगळं असं आम्ही आणून आणून ठेवलेलं आहे. तर कसे झाले, मस्त केलं की नाही. तिचा कोर्स झालेला आहे, तिचा शिवण क्लास झालेला आहे, तिचा पार्लरचा कोर्स झालेला आहे आणि आशूचा पण आता कोर्स झालेला, मेकअपचा कोर्स झालेला, पार्लरचा नाही. आणि शिवाय ती हळदीचे सेट वगैरे असे दागिने वगैरे करून देते आणि घरपोच पण देते, म्हणजे पार्सल करून. तर तुम्हाला कोणाला मागायचं असेल हळदीचे सेट किंवा मकर संक्रांतीची काय म्हणते का माई,
हलवाईची दागिने,
हलवाईचे दागिने किंवा अजून कसलं गं ते
हळदीची ज्वेलरी, फुलांची ज्वेलरी हळदीची,
ती डोहाळे जेवणाचे त्यावेळेस मेकअप करून ते सगळे फुलाफुलांचे सेट असतात ते सर्व कोणाला जर मागवायचं असेल ना तर तुम्हाला मी काय नंबर देते, त्या नंबरवर मागवा. चला मग कसं वाटलं तुम्हाला?
चला, आम्ही चाललो आहोत फिरायला आणि तुम्हाला दाखवते. आता 2-4 दिवसापासून भरपूर पाऊस झालेला आहे ना, म्हणजे जवळजवळ 8-10 दिवसापासून पाऊस झालेला आहे आणि ओढ्याला भरपूर पाणी आलेलं आहे. तर काल हे गेले होते फिरायला, तर म्हटलं चला आपणही पाहून येऊ आणि तुम्हाला पण दाखवा.
ते आळूचे पानं सकाळी.
चला, आम्ही आलो ओढ्यापाशी. बघा इथपर्यंत पाणी हे तो इथं पण पाणी आलेलं आहे.
चिंचाला फुलं आले. चिंचाला पाय किती फुलं आले.
हां, कसले याचे ना?
फुलं पाय.
हां, याला पाणी भरपूर झालं ना. चिंचेला किती फुलं आलेले बघा. आणि या चिंचेच्या फुलांची भाजी केली जाते. माई, तू केलेली का ग? माईने नाही केली. बहिणीला ना पिवळ्या रंगाची साडी खूप छान, माई रोजच घालते, वापरायला छान आहे.
वापरायलाच काढी.
हे बघ किती पाणी बघा. अरे बापरे, किती फुल पाणी. माई, हे ना पाणी सोडलंय का ग? हे की नाही सोडल्यासारखं पण वाटतं किंवा पावसाचंच पाणी आहे.
पावसाचं नाही, चारीचं.
चारीच
याच निळवंडे.
बाई. आणि खाली किती खोल आहे. यांनी कठाडे केले पाहिजेत है ना, है की नाही? लहान मुलं इथून शाळेतून येतं जातं. जय म्हसोबा देवा. चला सगळ्यांनी घ्या दर्शन आहे बा. आणि ओढ्याचे तिथं असतं की नाही.
झाला का व्हिडिओ?
थांब ना. आता बगळे बिगळे पण भरपूर असतील बरं का इथं. अरे बापरे, इथपर्यंत पाणी, म्हणजे हे जवळजवळ लेवलच. मी तर म्हणते का गं पाणी माई इथून रस्त्याने वाहत असन. काल कुठपर्यंत होतं? काल आले होते फिरायला, असंच होतं. अरे बापरे, किती छान. मारा ना गप्पा मारा. हे माई, हे काय ग? हे भवरा आहे का ग?
हा, पाण्याचं.
पाण्यातला भवरा आहे हा ना?
पाईप आहे, नळी आहे, त्याच्यातून पाणी चाललं.
अच्छा, पाणी चाललंय, चारीचं पाणी चालू आहे.
त्या नळी
हां हां, तर हे पाणी ना चारीचं चालू आहे. तर इथून नाही ग, इथं यांनी हे करायला पाहिजे का ग माई, है ना? कठाडे करायला पाहिजे हे की नाही?
करते ना.
बघा किती छान.
इथं म्हसोबाचं मंदिर आहे बघ.
हा, हे बा म्हसोबाचं मंदिर, छोटं ओढ्याच्या ठिकाणी असतं.
पहिलं आपण इकडं राहतो.
हा, इथं राहत होतो आम्ही, हे इकडं राहत होतो आम्ही. आणि मातीचं वगैरे घर. चला आता आम्ही आलो होतो फिरायला आणि आता पुन्हा रिटर्न चाललेलो आहेत. इथून बरंच किती किलोमीटर असेल ग माई? अगं माई, 1 किलोमीटर आहे इथून घरापासून तर. आणि हे पाणी बघा इथपर्यंत. ही चिंचा लहानपणापासून पाहते का ग माई? आम्ही लहानपणापासून पाहतो.
खूप दिवसात झाड आहे.
हा.
50-60 वर्षाची.
50-60 वर्षाच्या पूर्वीचा असं ग. मी तर किती लहान होते बाई.
लग्नाच्या आधीच.
हा, मग लईच लई वर्षाचं झाड आहे बरं का. 100 वर्षाच्या पूर्वी, 100 वर्ष झाले असतील या झाडांना.
तुझे लग्न किती वर्ष?
मी अगदी चौथी, तिसरी, दुसरीला असेल तेव्हाची ही झाड आहे बरं का ही.
मोठीच आहे ना?
म्हणजे तुम्ही विचार करा.
70-80 वर्षाच झाड आहे.
अगं 100 वर्ष झाले असतील, काही सांगता येत नाही.
आपण तर पायी पायी गुलाडीहून निघालो आलो का पायी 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 पायी.
बैलगाडी यायची.
हा, बैलगाडीनी पायी पायी. आणि तेव्हा इतकी भीती वाटायची ना. आता तरी सगळीकडं म्हणजे घरं वगैरे झालेले, तेव्हा इथून गावातून डायरेक्ट इथं आहे ना फक्त विरळच घरं असायचे आणि भीती वाटायची.
गाडी आली. आजी अशी पायी पायी.
आजी ना. हा. हे बघा मोर, वाव. हे बघा मोर किती इथं पण बांधावर दिसतंय. हे बघा, पिल्ल आहे, पिल्ल, पिल्ल आणि मोर.